नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या गावरान चव या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपल्याला करायची ह्या आळूच्या पानाची भाजी. तर आळूच्या पानाची काळ्या मसाल्याची भाजी कशी करतात मी ते तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर चला आपण पानं तोडून घेऊ. तर हे बघा, आता आम्ही आळूचे पानं आमच्या शेतात टोपल्यात लावलेले आहेत. हे बघा, दोन टोपले लावलेले आहेत. दोन्ही टोपल्यात असे छान मस्त आळूचे पानं आले आहेत. आता हे आपण तोडून घेऊ, ह्याची आपल्याला भाजी करायची. एकदम मोठे मोठे आकाराचे पानं घ्यायचेत आपल्याला हे, आणि हे पानं एकदम कवळे आहेत. आता हे पानं आपण चांगले धुवून घेऊ. तर सगळे असे चोळून चांगले धुवून घ्यायचे आपल्याला हे पानं.
राम राम मंडळी, स्वागत आहे आपलं गावरान चवमध्ये. मंडळी, आज पुन्हा एकदा आलो शेतात आणि आज पुन्हा छान अशी शेतातली चुलीवरची रेसिपी असणार आहे. तर मंडळी, आज अतिशय आयुर्वेदिक महत्त्व असणारी छान अशी रेसिपी होणार आहे. हे बघा, एकदम छान रेसिपी, आळूच्या वड्या बनवायच्या. आता आळूच्या वड्या गावाकडं खेडेगावात नेमक्या कशा बनवल्या जातात गावरान पद्धतीने, गावाकडची जुनी पारंपरिक पद्धत तुम्हाला दाखवणार आहे. काळा मसाला असणार आहे आज, आणि तो मसाला वगैरे कसा तयार करायचा आहे ते तुमची वहिनी तुम्हाला दाखवणार आहे. तर कशी पद्धत आहे आज नेमका, रेग्युलर जे वड्या असतात त्यापेक्षा वेगळं आहे का काय?
हा, वेगळं आहे. आपल्याला काळा मसाला करायचा आहे, त्याची आपल्याला
काळा म्हणजे ही काळा कांदा त्यासाठीचे.
हा ते चुलीत भाजून घेतलेला कांदा आहे.
तर मंडळी, चुलीत भाजलेला कांदा आहे ना, हा जर तुम्ही रेसिपीला कुठल्याही घातला, कुठल्याही भाजीला जर असा कांदा चुलीत भाजून जर टाकला तर अप्रतिम चव लागते. तर चला, जास्त वेळ न करता आपण ही रेसिपी सगळी समजून घेऊयात. आणि आळूच्या पानाच्या वड्या तुम्हाला आवडतात का आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. मंडळी, खरंच गावाकडच्या जुन्या परंपरा ज्या आहेत ना त्या जोपासल्या पाहिजेत. आपण गावरान चवच्या माध्यमातून एक छोटासा प्रयत्न करतोय आणि तुमची वहिनी पण आपल्या शेतातल्या छान अशा रेसिपी दाखवते, तर तिच्यासाठी एक लाईक पाहिजेच मंडळी. तर चला, काय काय साहित्य घेतलंय आणि कसं बनवायचं ते आपल्याला दाखवणार आहे.
तर आळूच्या पानाची भाजी करण्यासाठी मी काय काय साहित्य घेतले ते तुम्हाला आज दाखवते. तर हे बघा, छान असे पानं आपण हे धुवून घेतले. तर हे आपण खोबरं घेतलंय थोडंसं, ही थोडी हळद घेतली, थोडेसे जिरे, थोडीशी मोहरी, हे कांदा मसाला आहे, हे आपलं घरचं काळं लाल तिखट आहे, एक वाटी शेंगदाणे घेतले. तर हे बेसन पीठ आहे आपलं घरचं, आणि हे चवीनुसार मीठ घेतलंय आणि हे धने घेतले थोडेसे. हे 2 कांदे आपण चुलीत भाजून घेतले. तर हे लसूण घेतलाय, थोडीशी कोथिंबीर घेतली, हे कढीपत्ता घेतलाय आपण, आणि हे 4 ते 5 आपण हिरव्या मिरच्या घेतल्या.
तर मंडळी, हे सगळा मसाला वापरून छान अशा वड्या तयार होणार आहेत. काळ्या मसाल्याच्या वड्या. काळा मसाला आणि कांदा भाजून घेतलेला आहे, त्यामुळं काळा मसाला तयार होणार आहे.
तर सगळ्यात अगोदर आपल्याला हे मिरच्या ते कुटून घ्यायचे. आता तर मिरच्याचे आपण हे देठ काढून घेऊ.
तर मंडळी, शेतातलं वातावरण तुम्हाला कसं वाटतंय कमेंट करून नक्की सांगा. आजूबाजूला पक्ष्यांचा किलबिलाट तुम्हाला ऐकायला भेटत असेल, खरंच छान वाटतंय कानाला एकदम.
आता मिरच्या घेतल्यात मी, मिरच्या टाकल्यात. मिरच्या टाकल्यात, त्यात आपल्याला थोडासा लसूण टाकून घ्यायचा आहे आणि थोडा आपल्याला आमटीला ठेवायचा म्हणजे भाजीला. ह्यात आपण मिरच्या टाकून घेतल्यात आणि थोडासा लसूण टाकलाय आणि आता आपण थोडंसं मीठ टाकून घ्यायचंय आपल्या चवीनुसार.
तर मंडळी, आजची वड्याची भाजी रस्स्याची असणार आहे बरं का, छान असा रस्सा.
आणि थोडासा आपल्याला हे जिरे टाकून घ्यायचे थोडेसे. आता मिरच्या, लसूण, मीठ आणि जिरे आपण हे कुटून घेतो बारीक.
मंडळी, अक्का पण आली आता आपल्या रेसिपीमध्ये.
आता आपण ना हे बेसन पीठ टाकून घेऊ. आपल्याला पाणी टाकून हे खालायचं आहे. ही हिरवी मिरची कुटून घेतलेली आहे, त्याच्यामध्ये आपल्याला टाकायची ही.
त्याच्यात आपण मीठ ते टाकलेलं आहे, त्याच्यामुळे मीठ टाकायची गरज नाही आपल्याला. थोडीशी हळद टाकली आणि आता ते आपल्याला मिक्स करून घ्यायचे.
आता ते भाजीचं ना भाजून घेऊस तर मी आता पानाला पीठ लावून घेते.
आता थोडा वेळ आपल्याला तवा गरम होऊन द्यायचा आहे.
आता मस्त आपलं ना हे पीठ आपण खलून घेतलंय. आता आपण पानाचे देठ उखडून घेऊ. आता असे पाण्याचे आपल्याला हे देठ काढून घ्यायचे असे.
असं काढलेले पान आपल्या वाटीत मांडून घेऊ. आपल्याला परातीमध्ये पीठ लावून घ्यायचंय पानाला.
आता तवा गरम झालाय, आपण शेंगदाणे भाजून घेऊ.
म्हणजे आपण तव्यावरल्या ज्या वड्या खातो आधी तशा वड्या बनायच्या का?
हा, तशा वड्या बनायच्या.
आणि नंतर रस्सा बनवून त्यात टाकायच्या.
काळा मसाल्याचा रस्सा बनायचा आणि त्याच्यात कापून उकळी फुटल्यावर टाकून द्यायची त्याच्यात.
वा, खमंग लागतात बरं का त्या वड्या. मी एकदा खाल्ल्या होत्या अक्काने बनवलेल्या.
आता आपल्याला आहे ना असं पान आहे ना असं पलट टाकायचं असं, आणि त्याला थोडं थोडं असं पाण्यात बोट बुडून शनी असं पीठ लावून घ्यायचं त्याला असं. अशा बनवून घ्यायच्या वड्या आपल्याला सगळ्या अशा.
आपले शेंगदाणे मस्त छान भाजले तर आता आपण हे शेंगदाणे काढून घेऊ. आता शेंगदाणे भाजलेत, आपण धने भाजून घेऊ. त्यात आपल्याला थोडंसं तेल टाकायचे. तेल टाकून आपल्याला असे हलवून घ्यायचे. आता धने आपले छान भाजले तर धने काढून घेऊ.
गावरान धनेत बरं का मंडळी, शेतातले, आपल्या घरच्या शेतातले. खमंग वास आला एकदम. आपला मसाला भाजला की असा खमंग वास सुटतो बघा.
बस तिकडे पप्पा. हे आपल्याला खोबरं घेतलं आपण, हे खोबरं भाजून घ्यायचंय थोडंसं. खोबऱ्याला पण आपण थोडंसं तेल घालू. तर हे असं.
हे खोबरं आपल्याला थोडंसं लालसर होऊन द्यायचंय. खोबरं पण भाजलंय आपलं, ते आता आपण काढून घेऊ. हे आपण 2 कांदे चुलीत भाजून घेतलेले आहेत, याला पण आपण थोडंसं तेल टाकून भाजून घेऊ. बघा, हे असे दाबून घ्यायचे आपल्याला.
आता आपण ना आता हे सगळं आपल्या पानाला पीठ लावून घेतलंय आपण. आता आता हे पीठ लावायचं झालंय आपलं पानाचं.
कांदा पण आपला चांगला परतलाय. आता अगोदर भाजून घेतला होता आपण, थोडंसं तेल टाकून परतलाय, आता काढून घेऊ आपण. आता हे सगळा मसाला भाजून झालाय आपला. आता आपण हे मसाला सगळा कुटून घेऊ, तोपर्यंत आका या वड्या भाजून घेते.
आपला तवा ना आता आपल्याला आपण थोडंसं आधी तेल टाकून घेऊ, आपल्या त्याच्यात वड्या टाकून घ्यायच्यात म्हणून. ह्या अशा आपल्या वड्या अशा व्यवस्थित मांडून घ्यायच्या आणि मग आपल्याला भाजल्याच्या नंतर ते रश्श्यामध्ये मग आपल्याला सोडून घ्यायच्या.
आका वड्या भाजून घेते आता, तोपर्यंत आपण हे मसाला कुटून घेऊ. सगळ्यात अगोदर आपल्याला हे खोबरं लसूण कुटून घ्यायचं आहे. खोबरं टाकले मी, आता हे लसूण टाकलं आणि हे दोन्ही आपण कुटून घेऊ.
हे आपला आता हे खालचा अंग भाजले आता असं आपण याला पलटी करून घेऊ. आता
खोबरं लसूण आपण कुटून घेतलंय. आता हे धने टाकायचे आपल्याला.
वड्या भाजल्यात आपल्या, आता हे आपण काढून घेऊ. अशा आपल्याला सगळ्याच वड्या अशा भाजून घ्यायच्या ह्या.
आता आपण हे धने कुटून घेऊ.
वड्या टाकल्या म्हणजे असं थोडंसं तेल टाकून कडीने साईडने असं तेल टाकून भाजून घ्यायच्या.
धने आपले बारीक झालेत, त्यात आपल्याला शेंगदाणे टाकून घ्यायचे. धने आणि शेंगदाणे आपल्याला मिक्स कुटायचे. तर आता मस्त बारीक कुटून घेऊ आपण हे दोन्ही.
हे मसाला कुटूस तर ना मस्त तोवर मी वड्या भाजून घेते आता.
शेंगदाणे आणि धने आपले बारीक झाले ना, त्यात आपल्याला हा कांदा टाकून घ्यायचा भाजलेला. आता हे सगळं आपल्याला मिक्स कुटून घ्यायचे.
आता मस्त आपल्या वड्या भाजून घेतल्या आता. आता सगळ्या आपल्या वड्या असं सगळ्या भाजून घ्यायच्या झाल्या आता. आता आपण आता काढून घेऊ. आता आता आपल्या वड्या भाजून घ्यायच्या झाल्या तर आपण तवा उतरून ठेवू. आता मांडू कढई गरम होईल.
हा मग आपण कढई गरम करायला मांडून घेऊ.
आता आपल्या वड्या भाजून घ्यायच्या झाल्या आता. आता आपण कढाई गरम करायला ठेवू. आता
आता आपल्याला हे मसाला कुटून झालाय, आता आपण हे काढून घेऊ. तर
त्या ताटात काढून घेऊ.
हे बघा, छान मसाला झालाय आपला काळा मसाला. मसाला काढून घेतलाय मी. आता हे वड्या आपण भाजलेल्या आहेत, हे थोड्या वेळ आपण हे गार व्हायला ठेवतो, नंतर हे आपल्याला कट करून घ्यायचे. आता आता आपण भाजी टाकून घेऊ. कढई गरम झाली, त्यात आपण हे तेल टाकून घेऊ. आता तेल गरम झालंय, त्यात आपल्याला हे जिरे आणि मोहरी टाकून घ्यायची. त्यात आपल्याला हे खोबरं आणि लसूण कुटलेलं आहे ते टाकून घ्यायचं. त्याच्यानंतर आपल्याला हे कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. आपल्याला धुवून घेतलेला हा कढीपत्ता मी. आपण हे काळा मसाला कुटलेला आहे, हा काळा मसाला टाकून घेऊ लगेच. आणि सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं. हे आपण कांदा मसाला घेतलेला आहे ते टाकून घेऊ. त्याच्यानंतर हे काळं तिखट, ही थोडीशी हळद घेतलेली, थोडीशी हळद टाकायची. तर हे सगळा मसाला आपण मिक्स करू. तर हे बघा सगळा मसाला छान परतलाय. त्यात आपल्याला थोडंसं पाणी घालायचं. हे बघा छान मसाला भाजलाय, वास मस्त आलाय बघा मसाला भाजलेला. त्यात आपल्याला थोडंसं पाणी घालायचंय. अर्धा ग्लास पाणी घातलंय मी. आता हे थोडंसं आपल्याला मसाला असाच भाजून घ्यायचा. हे बघ किती छान तेल सुटायला लागले मसाल्याला. ह्याच्यात आपल्याला थोडंसं वरून मीठ टाकायचंय चवीनुसार. हे बघा आपली भाजी किती तरी झाली, तरी आली. थोडीशी आपण वरून कोथिंबीर टाकून घेऊ
खमंग वास सुटल्यावर एकदम.
आणि हे मिक्स करून घेऊ. आता ह्यात आपण आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं पाणी टाकून घ्यायचं. हे बघा मी एक तांब्या पाणी टाकून घेतलंय. आता छान भाजी आपली झाली. आता ह्याला थोडा वेळ आपण उकळी येऊन देऊ. तोपर्यंत आपण ह्या भाजलेल्या वड्या कट करून घेऊ. तर सगळ्या वड्या आपल्याला अशाच कापून घ्यायच्या.
बघा मंडळी कशी तरी आली भाजीला, एकदम कमी तेलात तरी आली बघा. ही सगळी मसाल्याची तरी.
हे बघा, अशा आकाराच्या आपण वड्या कापून घेतल्या. आता ह्या वड्या आपल्याला भाजीला उकळी आली की लगेच टाकून घ्यायच्या. आता भाजीला आपल्या उकळी फुटली. आता आपण ह्या वड्या कट केलेल्या त्याच्यात टाकून घेऊ. हे बघा, अशा वड्या सोडून घ्यायच्यात आपल्याला भाजीत. आता आपल्या वड्या झाल्या. आता आपली भाजी झाली. आता आपण थोड्या वेळ ह्याला हारावरच ठेवू, जरा मागं घेऊ. तर ह्याला 5 मिनिट आपल्याला हारावर आता शिजून घ्यायचंय.
आपली भाजी झाली आता.
हे बघा किती छान मस्त भाजी झाली.
ही बघा मंडळी, एकदम छान अशी चुलीवरची आळूच्या पानाच्या वड्याची भाजी झालेली आहे. आता हिचा घ्यायचा आपल्याला आस्वाद.
आता आपली भाजी शिजलेली आहे, आपण खाली उतरून घेऊ. तर आता लगेच ताट करून घेऊ जेवायला. हे बघा, छान अशी भाजी झालेली आहे. वाढून झाले, आता आपण जेवण करूया.
मंडळी एकदम छान अशी रेसिपी झालेली आहे बघा, या जेवायला. तर मंडळी छान अशी वड्याची रस्सा वडी म्हणता येईल याला, एकदम छान अशी भाजी झालेली आहे.
आता तोंड बघ.
गरमागरम भाजी आणि चपाती गरमागरम, आस्वाद घ्यायचा आहे आणि तोही शेतामध्ये. तर मंडळी या जेवायला. आता हात धुतलेला आहे, पण एकदा तरी बी हात धुऊया. शेतात येत आपण इकडे तिकडे हात लावतो कशालाही. आणि सगळे जेवायला बसलेत मंडळी, तर आपणही जेवूया आणि मस्त छान अशा गावरान चवीचा आस्वाद घेऊया. तर या जेवायला मंडळी, छान असं जेवण आहे आज. हे बघा गरमागरम चपाती आहे आणि भाजी तर तुम्ही बघितलेलीच. तर टेस्ट सांगतो तुम्हाला, सांगायची तर गरजच नाही, कारण एक नंबर भाजी असणार आहे.
इंदाई कसं काय भाजी आहे?
खरंच अप्रतिम चव आहे, एकदम छान अशी चव आहे. आणि सोबत लिंबू पण आहे, लिंबू पिळतो थोडं. कांदा आहे, सुकी वडी आहे,
मी घालते ना तुला.
थोडंसं मीठ घेतो. मिठाला वगैरे टेस्ट एकदम ओके, पण मला थोडंसं जास्त मीठ लागतं.
वा, खरंच लय भारी झाली आहे ना.
तर भाजी छान झालेली आहे.
तर मंडळी या जेवायला.
तर तुम्ही पण अशी भाजी करून बघा, खायला खूप छान लागते.
पाणी घे इकडं.
आणि आमचा आजचा रेसिपीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. आणि अक्कासाठी आणि सोनालीसाठी नक्की एक कमेंट करा, कारण दोघी सासू सुना मस्त आनंदाने रेसिपी बनवतात आणि मी मात्र खायची मजा घेतोय.
आमच्या व्हिडिओला लाईक करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतो ना आता लिहून पाठा.
लिहून पाठवा, कमेंट करा. तर मंडळी चला परत भेटूया दुसऱ्या रेसिपीमध्ये.